नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज सकाळी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर रवाना झाले. लार्नाका आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन झाल्यानंतर अध्यक्ष निकोस क्रिस्टोडॉलिट्स हे प्रधानमंत्री मोदी यांचं स्वागत करतील. त्यानंतर तिथले नेते तसंच भारतीय आणि सायप्रस उद्योजकांसोबत व्यावसायिक गोलमेज बैठकीसाठी प्रधानमंत्री लेमेसोसला रवाना होतील. उत्तर प्रदेशात कुशीनगर इथं इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आज रॉकेट प्रक्षेपण चाचणी यशस्वीपणे पार पाडली. उत्तर प्रदेशातून झालेलं हे पहिलंच प्रक्षेपण असल्यानं या चाचणीला ऐतिहासिक महत्त्व होतं. एसटी बसने प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उद्यापासून एसटी महामंडळ एसटी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबवणार आहे. या मोहिमेतून विद्यार्थ्यांना एसटीचे पास त्यांच्या शिक्षण संस्थांमधून वितरित केले जाणार आहेत. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी एसटी प्रशासनाला तसे निर्देश दिले आहेत. उत्तराखंडमध्ये केदारनाथ परिसरात असलेल्या गौरीकुंड खार्क या डोंगराळ भागात आज सकाळी खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर झाडाला धडकून झालेल्या अपघातात सहा यात्रेकरू आणि पायलटसह सात जणांचा मृत्यू झाला. यामध्ये यवतमाळच्या वणी इथल्या जयस्वाल कुटुंबातल्या तीन जणांचा समावेश आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी या अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. पुण्यात मावळ तालुक्यामध्ये कुंडमळा इथे पूल कोसळल्यानं काही पर्यटक बुडाल्याचं वृत्त आहे. घटनास्थळी तळेगाव दाभाडे पोलीस दाखल झाले आहेत. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं अनेक पर्यटक त्या ठिकाणी गेल्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनास्थळी अग्निशमन दल, मावळ वन्यजीव रक्षक यांचं पथक पोहोचलं असून बचाव कार्य सुरू आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.